पुणे जिल्ह्यातील शिरूरची महाशिवरात्रीची यात्रा प्रसिद्ध आहे. जुने Shirur म्हणजेच रामलिंग येथे असणारे महादेवाचे प्राचीन मंदिर असून प्रभू श्रीरामांनी येथे काही दिवस वास्तव्य केले असल्याचे पुराणात लिहिले आहे. त्यामुळे दरवर्षी शिरूरसह पंचक्रोशी व तालुक्यातील लाखो भाविक या ऐतिहासिक पालखी सोहळ्यात सहभागी होत दर्शन घेत असतात. पालखी मार्गात लोकांकडून सडा रांगोळी व फुलांची आरास केलेली पाहायला मिळते. जगप्रसिद्ध उद्योगपती स्वर्गीय रसिकलाल धारीवाल यांना या नगरीचे नगरशेठ म्हणून ओळखले जायचे. ते या रामलिंग ट्रस्टचे अध्यक्ष होते. त्यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव प्रकाश शेठ धारीवाल यांना हा मान असल्याने पालखी मार्गात त्यांच्याकडून अनेक मान्यवरांना घरोघरी जाऊन फेटे बांधले जातात. यंदाही मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Shirur एस टी स्टँड जवळील शिवसेवा ट्रस्टमधून या पालखीला सुरुवात होऊन बीजे कॉर्नरहून गावातील बाजारपेठेतून ही पालखी सरदारपेठ, हलवाई चौक, सोनाराळी, कुंभाराळी, मुंबई बाजारमार्गे एस टी स्टँड जवळील शिवसेवा मंदिर ट्रस्ट चौकात येत संपूर्ण गावाची ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करते. तेथून रात्री दोनच्या सुमारास तिचे रामलिंगकडे प्रस्थान होते. या पालखीतील प्रभू श्री रामलिंगाच्या पादुका व मुखवट्याचे दर्शन संपूर्ण पालखी मार्गात भाविक भक्त घेत असतात. ही पालखी रामलिंग येथील मंदिरात आल्यानंतर खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात होते. यात संपूर्ण पालखी सोहळ्याची काही क्षणचित्रे तसेच उद्योजक प्रकाश शेठ धारीवाल व माजी आमदार अशोक बापू पवार यांच्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
आज आपण एक्कावन्न वर्ष या ठिकाणी श्रीरामलिंग प्रभूची ही आपली पालखी सोहळा की ज्याची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आपल्या नगरीचे भूषण एक थोर उद्योगपती आदरणीय कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी सुरू केलेली ही परंपरा आज एक्कावन्न वर्षात ती ज्यावेळेला पदार्पण करते त्याचा पुढचा सगळा कार्यभाग त्यांचे सुपुत्र आपल्या नगरीचं भूषण उद्योगपती आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांनी उचलला आणि एक आजचं एक सुंदर वातावरण, महिलांचा मोठा सहभाग, तरुणांचा मोठा सहभाग या रामलिंग यात्रेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. रामलिंग यात्रा हे तुम्हा आम्हाला एक वेगळा आनंद देणारी यात्रा आहे. मी या रामलिंग यात्रेच्या निमित्तानं सर्व भाविकांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रामलिंग यात्रा ही नेहमीप्रमाणे आपण दरवर्षी चांगल्या रीतीने भरवत असतो. याच्यात Shirur शहर आणि पंचक्रोशी आणि आपल्याकडे Shirur शहरात जातपात धर्म काही नाही, सर्व जाती धर्माची लोक इथे चांगल्या प्रकारे पालखीमध्ये सहभागी होतात. Shirur रामलिंग हे आपल्या शिरूरचं ग्रामदैवत असल्याकारणाने आपण खूप आनंदाने पा पालखी उत्सव आणि महाशिवरात्र साजरी करतो. महाशिवरात्रीमध्ये आपल्याकडे कुठलाही अनुचित प्रकार कधी घडत नाही आणि सर्व गावातले नागरिक, पंचक्रोशीतले नागरिक असतील ते खूप आनंदाने या पालखीमध्ये असो किंवा यात्रेमध्ये असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, प्रत्येक ठिकाणी आनंदाने सर्व सहभागी होतात. या महाशिवरात्रीने शिरूरकरांना आणि पंचक्रोशीकरांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.